दिनांक 1 मे महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनानिमित्त आम्ही संत कृपा सेवा प्रतिष्ठान आणि समर्थ सेवा मित्रमंडळ या संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे जे सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून जी काही महान लोक अलौकिक असं कार्य समाजामध्ये उभे करतात, समाजाच्या कल्याणाकरता, अशा लोकांना आम्ही पुरस्कार देऊन सन्मानित करतो. त्याचप्रमाणे औद्योगिक क्षेत्रामध्ये जे कामगार बांधव आहेत ते स्वतःची नोकरी सांभाळून आणि समाजाला पण काहीतरी देणे लागतो अशा सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत अशा कामगार बांधवांना आम्ही कामगार दिनानिमित्त पुरस्कार देऊन सन्मानित करतो. हा आमचा दरवर्षीचा उपक्रम आहे. यावर्षी आम्ही ग्रामविकास क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, शेती क्षेत्र अशा क्षेत्रातील मान्यवर लोकांना मराठवाडा भूषण असा मराठवाडा पातळीवर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये ग्रामविकास क्षेत्रामध्ये अतुलनीय अशी कामगिरी करणारे मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला. त्याचप्रमाणे JNEC college, MGM university येथील प्राचार्य आदरणीय प्रताप काका बोराडे यांनासुद्धा शिक्षण क्षेत्रातील मराठवाडा भूषण समर्थ प्राचार्य गौरव पुरस्कार मरणोत्तर देण्यात आला. त्याचप्रमाणे मराठवाड्याच्या भूमीमध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू धरून शेतकऱ्याच्या आर्थिक समृद्धीसाठी आणि शेतकऱ्याची शेती पाणीदार करण्यासाठी जे अहोरात्र कष्ट करून झटतात असे माननीय प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तमजी वायाळ, वाटूर, तालुका परतूर यांना आम्ही यावर्षी मराठवाडा भूषण समर्थ जलदूत गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे मराठी साहित्याच्या क्षेत्रामध्ये, मराठी गझल क्षेत्रात जे अतिशय निस्वार्थपणे सेवा करून सर्व नवसाहित्यिकांना गझल लिहिण्याकरता प्रेरित करतात, शिकवतात असे ज्येष्ठ गझलकार माननीय प्राध्यापक डॉक्टर रेणुकादासजी भारसवाडकर सर यांना आम्ही मराठवाडा भूषण समर्थ गझल गुरु गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला. त्याचप्रमाणे कामगार क्षेत्रामध्ये जे लोक काम करतात सामाजिक बांधिलकीच्या भावनेने, त्यांना आम्ही मराठवाडा समर्थ गुणवंत कामगार पुरस्कार देऊन त्यांचा आम्ही गौरव केला. यामध्ये बजाज ऑटो कंपनीतील Satyavijay Deshmukh, Chandrakant Kamble, Suresh Borde, ST workshop Sambhajinagar येथील प्रशांत दांडगे, त्याचप्रमाणे पत्रकार क्षेत्रामध्ये जी मंडळी पत्रकारितेमध्ये सामाजिक बांधिलकी ठेवून सामाजिक प्रश्न आपल्या हिरिरीने मांडतात असे दैनिक देशोन्नती जालना जिल्हा प्रतिनिधी परतूर येथील श्री बालाजी ढोबळे, त्याचप्रमाणे संभाजीनगर येथील दैनिक दिव्य मराठी ग्रामीण संभाजीनगर येथील पत्रकार श्री संतोष भांडवले यांना आम्ही समर्थ कामगार पुरस्कार देऊन गौरव केला.